तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. या अगोदर तुम्हाला एक विनंती असेल, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काही बातमी आवडली तर बातमीला लाईक करा आणि जर बातमी जास्तीत जास्त आवडली तर जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करायला विसरू नका. चला तर मग विषयाकडे वळूया. आज मी तुम्हाला दोन बातम्या सांगणार आहे. बातमी नंबर 1, धुळे शहराचे आमदार भैयासाहेब अनुप अग्रवाल यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून लोकमतच्या हॅलो धुळे पेजला फुल पेज जाहिरात. आणि बातमी नंबर 2 आहे, धुळे शहरात मागील विधानसभेला 45,000 बोगस मतदान याबाबत अनिल अण्णा गोटे यांचा आरोप. चला तर मग बातमीला सुरुवात करूया. जर का एखादा ठेकेदार, एखादा इंजिनियर, एखादी नोकरदार वर्ग जर का रस्त्याच्या कडेला उभा असेल, तेव्हा एखादी भीक मागणारी म्हातारी किंवा भिकारी त्या ठेकेदार किंवा इंजिनियर किंवा सरकारी नोकर यांच्याकडे गेला किंवा गेली, तेव्हा एकच आवाज येतो. तो आवाज म्हणजे किंवा ते शब्द म्हणजे "पुढे चला, सुटे नाही." सांगितलं ना, पुढे चला. विचार करा, मला काय म्हणायचं आहे, मी काय म्हणतोय. एखादी मायचा लालच त्या भिकारीला 10 रुपये किंवा 20 रुपये देतो. सांगायचा अर्थ असा की आपली समाज व्यवस्था कशी आहे, भिकाऱ्याला सुद्धा आपण थेट भीक देऊ शकत नाही. कित्येक परिवार उघड्यावर असतात, कित्येक परिवार दिवसभर काम करतात, तेव्हा कुठे संध्याकाळी त्यांचा चुला जळतो, मग ते जेवतात. आणि दुसरी समाज व्यवस्था कशी आहे पहा. हा माझ्या हातात हॅलो धुळे हे पेज आहे. या पेजवर, या वर्तमानपत्रात फुल पेज धुळे शहराचे आमदार भैयासाहेब अनुप अग्रवाल यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांचे मित्र भदाने आणि वाघ यांनी ही जाहिरात दिलेली आहे. ही जाहिरात कमीत कमी 80,000 ते 1 लाखापर्यंत असावी, कारण फुल पेज आहे, वरून कलर जाहिरात आहे. ही जाहिरात कोण देतो एका दिवसात? एका दिवसासाठी 80,000 ते 1 लाख रुपये कोण खर्च करतो? तुमचं लक्षात आलं असेलच. ज्याने ही जाहिरात दिली त्याचं, ज्यांचा वाढदिवस आहे त्यांच्याकडे नक्कीच जाहिरात देणाऱ्याचा स्वार्थ असणार, यात शंकाच नाही. मग कोणता स्वार्थ असू शकतो? आमदाराने कामे मंजूर करून आणावी आणि ती कामे आम्हाला मिळावी, आम्हाला मिळावी म्हणून. कारण का तर अशी वर्तमानपत्रात फुल पेज किंवा बॅनर पोस्टरवर जो खर्च झालेला असतो तो खर्च 100 पटीने ओढता येतो. मग अशा जाहिरातीवर लाख रुपये, 5 लाख रुपये, 10 लाख रुपये खर्च झाला तर काय? एखाद्या समुद्रामधून जर बाटलीभर पाणी किंवा बादलीभर पाणी काढलं तर त्या समुद्राला काही फरक पडत नाही. परंतु एक लक्षात घ्या, या व्यवस्थेमुळेच भ्रष्टाचार जन्माला येतो. कारण काय तर जो पैसा अशा व्यवस्थेत गुंतवतो मग त्याला टेंडर मिळतात आणि मग तो खोऱ्याने पैसा ओढतो. मात्र जनतेचं सुख सुविधांचं बट्ट्याबोळ झालेला असतो, हे साधारण माणसाला कळणार नाही. आणि दुसरी बातमी म्हणजे धुळे शहर विधानसभेला 45,000 बोगस मतदान झालं. होय, अगदी बरोबर ऐकलं. हे मी सांगत नाही, ही चर्चा संपूर्ण धुळे शहरात सुरू आहे. आणि कालच आमदार अनिल अण्णा गोटे यांनी माध्यमांना सांगितलं या झालेल्या बोगस मतदानाबाबत. आमचे सूत्र असेही सांगतात की धुळे जिल्ह्यात किंवा शहरात गेल्या विधानसभेला धुळे शहरात प्रत्येक बूथ अधिकाऱ्याला 1 लाख रुपये दिले, बूथ कर्मचाऱ्याला 20,000 रुपये दिले. नाव न सांगण्याच्या अटीवर सूत्र अशा बातम्या देत असतात आणि त्या बातम्या खऱ्याही तेवढ्याच ठरतात. कारणही तसंच आहे, ज्या माणसाने कधी ग्रामपंचायत निवडणूक लढवली नाही, जो माणूस मनपाचा साधा नगरसेवक बनला नाही, नगरसेवक पदाची निवडणूक लढवली नाही आणि ज्या माणसाच्या समाजाची मत म्हणजे अल्प आणि डायरेक्ट आमदार, याला एकच कारण, बोगस मतदान, ईव्हीएम, अधिकारी कर्मचारी मॅनेज, एकंदरीत सर्वच यंत्रणा विकत घेतली. या संदर्भात माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी आपल्या पत्रकात असं म्हणतात, महापालिका निवडणुकीत भ्रष्टाचार, दहशतवाद, गुंडगिरी मुक्त महापालिका ही संकल्पना घेऊनच निवडणुका लढवाव्या लागतील. कारण सट्टा, जुगार, हातभट्टी, अंमली पदार्थ, गांजा अशा अवैध व्यवसायातून ज्यांच्याकडे अमाप पैसा आला अशा लोकांना समाजात स्थान नसतं, स्थान असत नाही. मग समाजामध्ये प्रतिष्ठा मिळवण्यासाठी त्यांना पद आवश्यक असते. सत्ता लालची आणि सत्ता लोलूप पक्ष अशा लोकांना होलसेलमध्ये आपल्या पक्षात घेऊन कसेही करून कुठल्याही मार्गाने तो निवडून आला पाहिजे. तसेच पक्षाला 1 कोटी रुपये निधी दिला पाहिजे. अशा सर्व अटीवरच पक्षाचे संरक्षण मिळवून देतात. यासाठी लाचार पोलिसांना हाताशी धरणे अधिकाऱ्यांमधल्या टाकाऊ आणि विकाऊ अधिकाऱ्यांची रोखठोक खरेदी करणे, त्यांना ब्लॅकमेल करून व भीती दाखवून आपले आश्रित बनवणे या अटी शर्तीखालील उमेदवारी देऊन प्रतिष्ठा प्राप्त करून देतात. अशा प्रवृत्तीच्या लोकांना त्यांचा पक्ष विचार कधीच असत त्यांचे रक्षण करणे, त्यांचे रक्षण करेल तोच आमचा पक्ष. तसेच अनिल अण्णा गोटे असं पुढेही असं म्हणतात, धुळे महापालिकेच्या निवडणूक होऊ घातल्या आहेत. माझी सर्व पक्षांच्या संभाव्य उमेदवारांना विनंती आहे की आपले प्रभाग प्रसिद्ध झालेले आहेत. मतदार याद्या घेऊन आपल्या कार्यकर्त्यांसह घरोघरी जा. जो मतदार तिथे राहतो की नाही हे पहा. धुळे शहर सोडून गेलेल्या आणि मृत पावलेल्या यांच्या नावावर सुद्धा विधानसभा निवडणुकीत मतदान झालेलं आहे. 27,000 लोकांचे डुप्लिकेट मतदान झाले आहे. धुळे शहर कायमसाठी सोडून गेलेले, स्वर्गवासी झालेले अदृश्यपणे येऊन त्यांनी मतदान केले, त्याचा आकडा 18,000च्या आसपास आहे. ज्यांना कुणाला महापालिका निवडणुका लढवायच्या असतील त्यांनी या सर्व परिस्थितीचा विचार करून आजच कामाला लागा.
तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का बातमी आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.